नांदुरा तालुक्यातील निमगाव येथील महात्मा फुले हायस्कूल शाळेमध्ये शालेय पोषण आहारामध्ये अपहार करण्याचा व्हिडिओ काल सहा एप्रिल रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओची प्रथम दखल MCN news मराठीने घेतली आणि त्वरितच नांदुरा शिक्षण विभाग खडबडून जागा झालाय. विविध प्रशासकीय विभागाने तात्काळ एक समिती गठीत करून घटनास्थळावर दाखल केली आहे. पुरवठा विभागाच्या पंचनामा अहवालातून संबंधित शाळेला पोषण आहाराचा पुरवठा हा चार एप्रिल रोजी करण्यात आला असून सहा एप्रिल रोजी वाहन कसे आले याबाबत अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. तसेच अहवालातील नमूद गोष्टीतून वाहन क्रमांक, चालक यांच्यामध्ये भिन्नता आढळून आल्याचा शिक्कामोर्तब पंचनामा समितीने केला आहे. तसेच काल असणारे वाहन आणि त्याला चालक मालक हा व्यक्तीवर अवैध राशन विक्रीचे गुन्हे सुद्धा दाखल असल्याची चर्चा परिसरात होत आहे. याचाच अर्थ सदर वाहन चालक हा राशन माफिया आहे हे सिद्ध होते. यावरूनच मुख्याध्यापक राठोड हे संशयाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. घटनास्थळावर चौकशी समितीने दिलेल्या अहवालानुसार मुख्याध्यापक राठोड हे गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारातील काळ्या बाजार विक्री करत असल्याचे वास्तव समोर आले आहे. तरीही नांदुरा पंचायत समितीचा शिक्षण विभाग अशा मुख्याध्यापकाला पाठीशी घालत असल्यामुळे नागरिकांच्या मनात संशय निर्माण होत आहे. त्यामुळे चौकशी अंतर्गत मुख्याध्यापक राठोड यांच्यावर कोणती कार्यवाही होते याकडेच पालकवर्गाचे लक्ष लागले आहे. याबाबत उपस्थित चालकाला विविध कागदपत्रांची मागणी केली असता तो ते सादर करू शकला नाहीये. त्यामुळे सदर प्रकरणात मोठा संशय निर्माण झाला आहे. सध्या सदर वाहन हे नांदुरा पोलीस स्टेशनला जमा असून नेमकी कार्यवाही काय होते याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. प्रत्येक खासगी शाळेला भला मोठा तांदूळाचा साठा पाठवला जातो. जेवढी गरज नसते त्यापेक्षा जास्त तांदूळ येऊन पडतात. त्यामुळे ठेकेदार, रेशन माफिया व संबंधित मुख्याध्यापक व त्यांच्यावर मायेचा हात फिरवणारे शिक्षण विभाग यांच्या संगनमताने पावतीवर नोंदवल्यापेक्षा कमी मालाची उचल सर्वसामान्यतः केली जाते व शिल्लक राहिलेला तांदूळ व इतर धान्याचा साठा त्याच वाहनातून पसार केला जातो. या साखळी पद्धतीमुळे या अनागोंदी कारभाराला रंगेहात पकडणे मोठे अवघड झाले आहे. रस्त्याचे कारण दाखवून आपली चोरी लपवण्याचा प्रयत्न पंचायत समितीतील राशन माफिया यांच्या हातचे बाहुले बनलेले पोषण आहार अधीक्षक व इतर कर्मचारी करीत आहेत. त्यांनी रातोरात अनेक कागदोपत्री दुरुस्ती केल्या. ऑनलाईन सुद्धा सर्व काही आता आलबेल केल्याची चर्चा दिवसभर पंचायत समितीच्या वर्तुळात होत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.